नमस्कार. चेहरा जास्ती तजेलदार दिसण्यासाठी, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होण्यासाठी, म्हणजेच थोडक्यात जास्ती तरुण दिसण्यासाठी असे काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. अर्थात स्त्री आणि पुरुष दोघांसाठी. तर आता तुम्ही म्हणाल की यूट्यूबवर असे 100 पेक्षा जास्ती व्हिडिओज असतील की काय काय उपाय केले पाहिजेत, तर वेगळं असं काय सांगणार? पण मुळात हे लक्षात घ्या की आयुर्वेद हा ट्रीटमेंट सांगताना, उपाय सांगताना कस्टमाइज अशा पद्धतीने सांगतो. म्हणजे प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते, तो ज्या प्रदेशामध्ये राहतो तिथलं हवामान वेगळं असतं, ऋतू वेगळा असतो, तर त्यानुसार उपाय सांगितले गेले पाहिजेत. म्हणजे तुम्ही एक 10-15 उपाय सांगितलेत आणि ह्यातले उपाय पाळा किंवा हे करून बघा, तर त्याने फायदा होत नाही. तर तुम्हाला कोणत्या ऋतूमध्ये कसे उपाय केले पाहिजेत हे सांगणं गरजेचं असतं. तर सध्या ग्रीष्म ऋतू चालू आहे, सगळीकडे खूप कडक उन्हाळा आहे. तर उन्हाळ्यासाठी आणि जे लोक उष्ण प्रदेशामध्ये राहतात त्यांच्यासाठी काय उपाय केले पाहिजेत, म्हणजे स्किन केअर रुटीन असं आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि घरात अवेलेबल असलेल्या गोष्टींपासूनच ते उपाय करता येतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आपलं वय वाढत जातं तसं चेहऱ्यावर किंवा पूर्ण त्वचेवरच सुरकुत्या यायला लागतात आणि काही भागांमध्ये जास्त यायला लागतात, म्हणजे डोळ्याच्या बाजूनी किंवा इथे तोंडाच्या इथे वगैरे जास्ती प्रमाणात येतात. कारण एक तर वात वाढायला लागतो, शरीरामध्ये रुक्षता येते, त्वचा रुक्ष होते, स्निग्धपणा कमी होतो आणि जनरल वाताचं नेचर असं असतं की हिलिंग कपॅसिटी कमी होते. म्हणजे तुमचं 20शी 25शी मध्ये चेहऱ्यावर काही इफेक्ट झाला, म्हणजे तुम्ही जरी मेकअप केला किंवा उन्हामध्ये गेला किंवा कुठलंही कारण असेल तरी जरी काही इफेक्ट झाले तरी सुद्धा हिलिंग कपॅसिटी चांगली असते, त्यामुळे त्वचा छान राहते. पण नंतर वय वाढतं तसं हे राहत नाही. मॉडर्न च्या नुसार तुम्हाला जर सांगायचं झालं तर स्किनमधलं कोलॅजनचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे इलास्टिसिटी कमी होते. नंतर जसं मी म्हटलं तसं रुक्षता कमी होते, रुक्षता वाढते आणि त्यामुळे wrinkles यायला लागतात. तर यासाठी काय उपाय केले पाहिजे? सुरुवातीला आपण काही वेगळी कारणं पण आहेत का, तर ते पण बघूया. तर काही जणांना जर UV रेजला जास्त एक्सपोज झालं, म्हणजे उन्हामध्ये खूप जास्ती काम झालं तर त्याच्यामुळे होऊ शकतं. नंतर बरेच जण वजन ड्रास्टिकली कमी करतात, तर त्यामुळे पण स्किनमधलं फॅट जेव्हा कमी होतं तेव्हा अचानक wrinkles येतात. तर त्या लोकांनी सुद्धा वजन कमी करताना हे उपाय करणं अतिशय गरजेचं असतं. दुसरं म्हणजे स्मोकिंगचे जे काही अनेक बॅड इफेक्ट्स आहेत तर त्याच्यापैकी हा एक सुद्धा इफेक्ट होतो. ही कारणं बघितल्यानंतर आपण बघूया की उपाय काय काय केले पाहिजे. तर आयुर्वेद कुठलीही गोष्ट सुरू करताना सगळ्यात पहिले अभ्यंतर ही गोष्ट, म्हणजे तुम्ही शरीराच्या आत तुमच्या खाण्यामध्ये गोष्टी असणं महत्वाचं असतं. म्हणजे त्वचेला लावणं हे तर आहेच, पण सुरुवात तुम्ही खाण्यामधून करणं महत्वाचं आहे. यासाठी स्पेसिफिकली मी एक सांगेन की म्हणजे बाकी आहार, व्हिटॅमिन सी हे ते ते तर सगळं आहेच, पण खूप चांगलं औषध आणि जे आहारात वापरता येतं <clears throat> ते म्हणजे आवळा.
तर आवळा हे वयस्थापनमध्ये, वयस्थापन म्हणजे तुमचं तारुण्य राखण्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि बऱ्याचशा तरुण लोकांना आजकाल फक्त नवीन रिसर्चनुसार काय आहे ते सांगा असं त्यांचं मत असतं. तर त्यांच्यासाठी जर सांगायचं तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी हे अतिशय मुबलक प्रमाणात आहे आणि व्हिटॅमिन सी हे कोलाजन निर्मितीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे कारण पुरेसं आहे. त्यामुळे आवळा हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्यायला पाहिजे. आता उन्हाळा चालू आहे तर तुम्ही मोरावळ्याचा उपयोग करू शकता. म्हणजे मोरावळा रोज खाल्ला तर त्याने ॲसिडिटी पण कंट्रोलमध्ये येते, स्किनसाठी खूप सुद्धा चांगला आहे आणि हे वयस्थापन म्हणजे तरुण राहण्यासाठी हे अतिशय चांगलं आहे. ज्या लोकांना गोड खायचं नसेल तर ते आवळ्याचा ज्यूस पण घेऊ शकतात किंवा आवळा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये घेऊ शकतात. अभ्यंतरमध्ये हे एक महत्त्वाचं केलं तर आपण दुसरं बघूया की बाह्य उपचार काय काय करता येतील. बाह्य उपचारामध्ये उन्हाळ्यामध्ये त्वचेला अतिशय सूदिंग आणि चांगलं असं काही असेल तर ते म्हणजे कोरफड, ॲलोवेरा. तर कोरफड ताजी असेल अवेलेबल तर त्याचा गर काढून लावला तर तो अतिशय छान असतो. दिवसातनं एकदा तरी किमान लावायला पाहिजे. जर नसेल तर ॲलोवेरा जेल जी अवेलेबल असते ती पण वापरू शकता. त्यांनी चेहऱ्याला छान मसाज करायचा आणि एक अर्धा तास ठेवून नंतर साध्या पाण्याने वॉश करून टाकायचं, म्हणजे साबण वगैरे लावायची काही गरज नाही. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, सगळ्यांच्या घरात खोबरेल तेल हे असतंच. जनरली खोबरेल तेल हे मी अदरवाईज मसाजला खूप सांगत नाही, म्हणजे इथे वाताने दुखणी असतात तिथे, पण इथे तुम्हाला आवर्जून खोबरेल तेल सांगते कारण खोबरेल तेल थंड असतं, त्वचेला अतिशय सूदिंग असतं. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात आवर्जून खोबरेल तेलाने चेहऱ्याला मसाज केला पाहिजे आणि स्पेसिफिकली असं डोळ्यांच्या बाजूनी वगैरे पूर्ण गोलाकार असा मसाज केला पाहिजे, गालाला. अशा पद्धतीने रोज संध्याकाळी छान मसाज करा, त्याने तिथलं सर्क्युलेशन वाढतं, त्वचा हायड्रेट होते आणि अतिशय मऊ छान अशी होते. त्याच्यानंतर एक अर्धा एक तास ठेवून मग नंतर नुसत्या पाण्याने धुतलं किंवा एखादा माइल्ड फेस वॉश वापरला तरी पण चालू शकतो. बरं, ज्यांना पिंपल्सची टेंडन्सी आहे, स्किन ऑलरेडी ऑइली आहे, तर त्यांनी मग तेल वापरू नका. त्यांनी साधं दूध घेतलं आणि दुधाने मसाज केला तरी सुद्धा इनफ आहे. तर या सीझनसाठी एवढे 2-3 उपाय हे अतिशय पुरेसे आहेत. एवढं केलं तरी तुमची त्वचाही छान राहायला मदत होते. यानंतर जेव्हा पुढचा सीझन येईल तेव्हा त्या सीझननुसार काय काय उपाय केले पाहिजेत हे मी नक्की सांगेनच, पण तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.